दारूचे दुकान फोडून चोरी केलेली विदेशी दारू पोलिसांनी केली जप्त. 5 जण पोलिसांच्या ताब्यात. 13,06,920 रुपयाचा मुद्देमाल जप्त. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दारूचे दुकान फोडून चोरी केलेली विदेशी दारू पोलिसांनी जप्त केली आहे. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी 5 जणांना ताब्यात घेतले असून 13,06,920 रुपयाचे विदेशी दारूचे बॉक्स जप्त केलेले आहे. मागील महिनाभरात जालना जिल्ह्यातील पाचही तालुक्यात वेगवेगळ्या भागात दारूचे दुकानं फोडून दारूच्या बाटल्या अज्ञातांनी चोरून नेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. विदेशी दारू चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 5 जणांना जेरबंद केलंय. महेश राजेंद्र तवले, प्रेमराज उर्फ किशोर दशरथ देवकर वय वर्ष 24, आकाश सिंग नरसिंह बावरी वय वर्ष 24, तकदीर सिंग टुटू सिंग टाक वय वर्ष 25, शेख इरफान उर्फ बबलू शेख उस्मान वय वर्ष 45 अशी ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावं आहे. या कारवाईत गुन्हे शाखेच्या पथकाने 13,06,920 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहे.
मागील महिनाभरात घनसावंगी, बदनापूर, परतूर या ठिकाणी वेगवेगळे बिअर बार फोडून मुद्देमाल, बिअर बार फोडून तिथले दारूचा मुद्देमाल काही चोरट्यांनी चोरून नेला होता. त्या संदर्भाने माननीय पोलीस अधीक्षक श्री बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर आणि SDPO, वेगवेगळे SDPO यांनी सूचना दिल्या होत्या. त्यावरून LCBने गोपनीय माहिती काढून सदर प्रकरणामध्ये, सदर गुन्ह्यामध्ये आरोपी महेश राजेंद्र तवले, राहणार मादळमोही, तालुका गेवराई, जिल्हा बीड, हल्ली मुक्काम घनसावंगी, प्रेमराज उर्फ किशोर दशरथ देवकर, राहणार मादळमोही, तालुका गेवराई, जिल्हा बीड, आकाश सिंग नरसिंग बावरी, वय 24 वर्ष, राहणार मंगळ बाजार जालना, तकदीर सिंग टिटू सिंग टाक, वय 25 वर्ष, मंगळ बाजार जालना, शेख इरफान उर्फ बबलू शेख उस्मान, वय 45 वर्ष, राहणार तहसील कार्यालय घनसावंगी अशा आरोपींना अटक करण्यात आली व त्यांच्याकडून घनसावंगी येथील CR क्रमांक गुन्हा नंबर 522/24, घनसावंगी येथील गुन्हा क्रमांक 494/24, बदनापूर येथील गुन्हा नंबर 478/24, बदनापूर येथील गुन्हा क्रमांक 479/24, परतूर येथील गुन्हा क्रमांक 531/24 व घनसावंगी येथील गुन्हा क्रमांक 523/24 अशा वेगवेगळ्या गुन्ह्यातील एकूण 13,06,000 920 रुपयाचा देशी विदेशी दारू व बिअरचे बॉक्स आरोपीकडून हस्तगत करण्यात आलेले आहेत आणि सदरील आरोपींना संबंधित पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात येत आहे. एकूण आरोपी आहे याच्यात 5.